कबूतर बघितलं यांनी आता. कुठं गेलं? कुठं गेलं कबूतर? अरे आता कुठं आहे? कुठं आहे? चल, गेलं ते, चल, गेलं, उडून गेलं. कबूतर बघितलं की लगेच कसा हे झाला. ए बाबा, कपडे ते खाली पडलेले. चल, हा चल चल. तू एक काम कर, गाव गोळा करीत हिंड. ते बघ मला पळवते. ते कसं रनिंग पकडली आता. कुठं आहे बुब्या? पळ, कुठं पळायचे आता? अरे काय शंभू, अरे मी तुला खाली आणतो का तू आणतोय मला रनिंगला? <laughs> कर गोळा, कर साऱ्यांना, कर गोळा, कर कर. राऊंड मारला साक्याला लिपला. तो काय रे, गाडी कर. राऊंड मारला आता एक त्याने अख्खा पूर्ण. अरे थांब शंभू, ठीक आहे. परत इथं आणतोय मला पळवत. कसं लुगू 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 पळतंय बघितलं का? ए बाबा, तुझ्या एवढं पळायचं मला नाही जमणार हा. हो, कबूतर बघितलं बरं काही नाही आता. बघ आता, बघ बघ. चल पटकन, कुठं जायचे? कट्ट्यावर चल, कट्ट्यावर शंभू, कट्ट्यावर चल. हा चल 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 पुढं. बाप्पाय कर, जय बाप्पा आपलं.
इकडं बघ, इकडं बघ. तिकडं नाही, इकडं चल नाही. पुढं चल, पुढं पुढं चल, पुढं चल, कट्ट्यावर चल. नाही, त्याला खालीच चल. हां, चल चल. ए हिरो शंभो, झाड हालतेत पानं हे बघतंय. हां हां, त्याला खाली लय आवडतंय. मारुडी चल चल चल. बुब्या कुठे बघ, बलून आहे ते फुटलेला. चल, नुसतं फिरायला पाहिजे याला खाली, नुसतं फिरायला. फास्ट चालत बी नाही, एखाद्या वेळेस पळतंय. लावलं मला खाली जाण्यामुळं, ते दरवाजात ओरडत बसले खाली घेऊन जाण्यामुळं. अरे पळतो कुठं आहे ते बघ, मला पळवते. ते कसं रनिंग पकडली आता. कुठं आहे बुब्या? पळ, कुठं पळायचे आता? अरे काय शंभू, अरे मी तुला खाली आणतो का तू आणतोय मला रनिंगला? कर गोळा कर साऱ्यांना, कर गोळा, कर कर. राऊंड मारला साक्याला लिपला. तो काय रे, गाडी कर. राऊंड मारला आता एक त्याने अख्खा पूर्ण. अरे थांब शंभू, ठीक का? ह्यो परत इथं आणतोय हा मला पळवत. कसं लुगू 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 पळतंय बघितलं का? ए बाबा, तुझ्या एवढं पळायचं मला नाही जमणार हा. हो, कबूतर बघितलं बरं काही नाही आता. बघ आता, बघ बघ.